बाळुमामाची बकरी ही आहे. बाळुमामाची बकरी या ठिकाणी बाळुमामाची बकरी करडखेल देगलूर येथे दाखल झाली आहे. जवळपास तीन ते चार हजार बकऱ्या ह्या ठिकाणी आलेल्या आहेत. तर काही बकऱ्या अजून इथून येणार आहेत. तर हे पहा, त्यांचे वाहन आहेत. बग्गा नंबर बारा, श्री क्षेत्र राजवाडा आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथून या सगळ्या बकऱ्या आलेल्या आहेत. तर ह्यांच्या दर्शनासाठी ह्या ठिकाणी हजारो भाविक भक्त ह्या ठिकाणी येत आहेत. तर अजून काही बकऱ्या ये येणार आहेत. आता छोटे छोटे पिल्ले ह्या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण पाहू शकता. तर या ठिकाणी मुलं पण पहा, या ठिकाणी सर्व आलेले आहेत दर्शनासाठी. तर आपण पाहू शकता.